महाराष्ट्र सैनिकांसाठी राजसाहेब ठाकरे यांचा शब्द अंतिम असतो. त्यांच्या आदेशानुसार मावळ लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांच्या हॅट्रिकसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना पूर्ण ताकदीनिशी प्रचारात उतरेल, अशी ग्वाही मनसेचे नेते नितीन सरदेसाई यांनी दिली. मावळ लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांच्या प्रचारासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची समन्वय बैठक खोपोली येथील युके रिसॉर्टमध्ये आयोजित करण्यात आली होती. सरदेसाई म्हणाले की राजसाहेबांच्या आदेशानुसार आम्ही महायुतीचा प्रचार पूर्ण ताकदीनिशी करणार आहोत. निवडणूक झाल्यानंतर महायुतीच्या खासदारांनी पक्षीय दृष्टिकोन बाजूला ठेवून विकासाची कामं करावीत, एवढीच महाराष्ट्र सैनिकांची अपेक्षा आहे. राज ठाकरे यांचा निर्णय दूरदृष्टीचा आहे, असं मत यावेळी आमदार थोरवे यांनी व्यक्त केलं. शिवसेना आणि मनसे यांची विचारधारा एकच आहे. बाळासाहेब ठाकरे यांचा विचार घेऊनच दोन्ही पक्ष काम करतायत. दोन्ही पक्षांमध्ये काही मतभेद असले तरी मनभेद कधीच नव्हते, असंही ते म्हणाले. खासदार बारणे म्हणाले की मी संघर्षातून पुढे आलोय. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर शासकीय योजना अधिक प्रभावीपणे लोकांपर्यंत पोहोचवता आल्या. नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान व्हावेत ही देशातील जनतेची भावना आहे. त्यामुळे महायुतीला बिनशर्त पाठिंबा देण्याचा राज ठाकरे यांचा निर्णय महत्त्वपूर्ण आहे. निवडणुकीनंतरही समन्वयाच्या भूमिकेतून पुढील काम करू आणि मनसेला दिलेला शब्द पाळू, अशी ग्वाही देखील खासदार बारणे यांनी दिली. बैठकीस खासदार बारणे, आमदार महेंद्र थोरवे, महाराष्ट्र नवनिर्माण चित्रपट सेनेचे प्रमुख अमेय खोपकर, मनसेचे वरिष्ठ पदाधिकारी रणजित शिरोळे, जिल्हा प्रमुख जितेंद्र पाटील, शिवसेना जिल्हा प्रमुख संतोष भोईर, मनसेचे पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष सचिन चिखले तसंच विजय पाटील, योगेश चिले आणि मनसेचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, खालापूर.